माझ्या प्रचारासाठी आणि मला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असणारे जनता दलाचे ज्येष्ठ नेते आणि या तालुक्यातील जिल्ह्यातले प्रमुख नेते आदरणीय विठ्ठलरावजी मोराठे साहेब आम्हाला सगळ्यांचे प्रमुख मार्गदर्शक या कोल्हापूर जिल्हा गोकुळदूत संघाचे अध्यक्ष आणि आम्हाला प्रमुख नेते आदरणीय अरुणरावजी डोंगळे साहेब या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर पहिल्यांदा प्रकाश आंबेडकर भाषण करणारे ज्यांचं भाषण म्हणजे समोरच्यासाठी शस्त्रातला हल्ला असतो ते सन्माननीय आदरणीय जालंदर पाटील सर या कार्यक्रमाचे अध्यक्ष आम्हा सर्वांचे मार्गदर्शक तुळशी धामणी खोऱ्याचे भाग्यविदातील स्वर्गीय नवने चे. अण्णांचे चिरंजीव आणि आम्हाला सर्वांचे जीवाभावाचे हो भाऊ सन्मान्य बाळासाहेब नवने या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे आर पी आय चे नेते तालुका प्रमुख शिवसेनेचे सन्मान्य तानाजीराव चौगले साहेब सन्मान्य पवनरावजी महाडिक सन्मान्य संभाजीराव आरडे सन्मान्य दीपक शेट्टी साहेब सन्मान्य शेखर पाटील भैया या ठिकाणी उपस्थित डॉक्टर जाधव साहेब आदरणीय डॉक्टर बिडकर साहेब या ठिकाणी उपस्थित असणारे सन्मान्य सासन साहेब आम्हा सर्वांचेच प्रमुख नेते सन्मान्यब्ल्यू मामा चौगले सन्मान के एल पाटील साहेब सन्मान्य आमच्या आवडीचे सर्व संचालक सन्मान्य बी आर पाटील साहेब माधवरावजी नवले राजू सावंत साहेब बासुर्लीचे सरपंच या ठिकाणी उपस्थित असणारे डेप्युटी सरपंच आमचे जाधव साहेब या ठिकाणी उपस्थित असणारे संदीप चौगले दीपक रावजी पाटील साहेब संग्रामजी पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित असणारे अण्णामा चौगले अजितरावजी सर्वच व्यासपीठ या विराट अशा सभेसाठी उपस्थित असणारे या परिसरातील धामोड परिसर संपूर्ण परिसरातील या तुळशी धामणीतील तमाम सगळे प्रमुख कार्यकर्ते नेते सर्व तरुण कार्यकर्ते उत्साही अशा पद्धतीने आमच्या माता भगिनी तरुण उत्पूर्तपणे वडीलधारी सर्व पत्रकार मित्रांनो उशीर खूप झालाय दोन दिवस प्रचाराचे उरले तर मी पहिल्यांदा आपल्या सर्वांची माफी मागतो की दोन तीन दिवस होईपर्यंत अजूनपर्यंत मी धामोड पट्ट्यात आलोच नाही आता धामोड पट्ट्यात आलो नाही म्हटल्यानंतर मग प्रश्न पहिला येतो की बाबा सगळ्या दुनियेत भरायचा आणि मग आपल्या गावात यायचं तसं मी आपल्या गावात आलो म्हणून मी तुम्हाला पहिल्यांदा माफी मागतो डोळेसाहेब पलीकडच्या बाजूला असणार आपट्याळ हे आम्हा आंबेडकरांचं गाव आणि हे आपट्याळ आमचं गाव असल्यामुळे आम्ही इकडून त्यावेळेला आमच्या पूर्वीच्या पिढ्यात तिकडे स्थलांतरित झाले आणि त्या स्थलांतरित झाल्यानंतर आपट्याळकर आपट्याळकरचा अपभ्रंश होऊन आंबेडकर आज सुद्धा आमच्या सगळ्या पिढ्या इथं आज सुद्धा आज सुद्धा आमच्या सगळ्या पिढ्या इथं तेल घालायला दरवर्षी येतात आणि त्या सगळ्या येत असल्यामुळे आद्रास असं होतं मग शेती सर नाही मला वाटतं खोराटे साहेब सुद्धा म्हटलं आंबेडकर प्रकाश आंबेडकर ते आंबेडकर नाही आंबेडकर अख्ख्या महाराष्ट्रात फक्त आंबेडकर फक्त गारगोटीतच आहे त्याला कारण असं आहे की आम्ही सगळेजण म्हणजे तुमच्या तुमच्या या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या सर्वांचे आशीर्वाद घ्यावे ताकद घ्यावी शक्ती घ्यावी आणि आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून उल्लेख डोंगळे साहेबांनी केला तशा या सगळ्या मतपेट्या धामोड आणि तुळशी खोऱ्यातून भरभरून वाहून जाव्या अशा पद्धतीची नम्रतेची विनंती आणि आवाहन करण्यासाठी या व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवरांच्या साक्षीना आपण सर्वांना मी विनंती करतो दहा वर्षापूर्वीचा प्रसंग आठवा की ज्या दहा वर्षापूर्वी अशाच पद्धतीचा एक प्रसंग झाला होता केळोशी गाव केळोशी <Santhe> गावातल्या तरुणाने अतिशय बंड केलं कशासाठी बंड केलं होतं त्या गावातल्या एका रस्त्याच्या उद्घाटनाला तत्कालीन काळातले आमदार आले होते आणि ते आमदार ज्या पद्धतीने उद्घाटन करत होते जनता दुधभात खाते असे समजून ते सगळेच्या सगळे रस्ते झाले असं म्हणत होते तिथल्या सगळ्या तरुणाने रस्ते अडवले आणि सांगितलं अजिबात आम्ही तुम्हाला उद्घाटन करून देणार नाही ते आमच्या सगळ्या वाड्या रस्त्यातल्या रस्त्यांची काय अवस्था आहे आज सुद्धा तो मला प्रसंग आठवतो दुसऱ्या दिवशी मी आलो पेपरला बातमी आल्यानंतर आणि तिथन नंतर इतिहास घडता जाधववाडी असेल माळवाडे असेल शिंदेवाडी असेल सगळ्या वाड्या सगळे वाड्याच्या वाड्या सगळ्या केडोशीतल्या रस्त्यांची कामं झाली इतिहास घडला मग त्या इतिहासा आपलं सर्वोच्च काम असं होतं की त्या सगळ्यांच्या बरोबर आपण हनभर वाडीतला सुद्धा रस्ता केला हनुबरवाडी रस्ता हनुबरवाडी करायचे सुद्धा स्वप्नात नव्हता पण मला आठवतंय रात्री साडे अकरा बारा वाजता ज्यावेळी मी गेलो आणि साडे अकरा बारा वाजता त्या हनुबरवाडीतल्या सगळ्या माय माऊल्यांनी मला ओवाळ सत्कार केला माझ्या आयुष्यातलं सर्वात मोठं काम काय असेल तर अशा वाड्या रस्त्यावर जिथं स्वप्न सुद्धा वाटत नव्हतं अशा सगळ्या गोष्टींच्यासाठी मी काम केलं मासुरलीच्या सगळ्या पट्ट्यात हीच अवस्था होती शिरगाव पासून यायचं झालं तर तीच अवस्था होती पलीकडच्या शिरगाव पर्यंत सुद्धा तीच अवस्था होती आता शिरगावात कोल्हापूरात माणूस गेला तरी सुद्धा त्याला कळत नाही की आपण कोल्हापूर रोडला चांगल्या पद्धतीचे रस्ते एवढ्या चांगल्या पद्धतीचं काम अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीचे सगळ्यांच्या सगळ्या नियोजन आपण सगळ्यांनी केलं आणि बघता बघता या परिसरातला प्रत्येक रस्ता प्रत्येक माणसाच्या दृष्टिकोनातून दळणवळणाच्या वळण्याच्या दृष्टीने अत्यंत चांगल्या पद्धतीचा झाला की त्याचा उपयोग आपल्या सगळ्यांच्यासाठी झाला या सगळ्या कामाच्या माध्यमातून ज्या पद्धतीचं काम झालं या मध्ये सुद्धा आज बाजारपेठ ही बाजारपेठ अशा पद्धतीची असताना दहा वर्षापूर्वीची बाजारपेठ आठवा आज बाजारपेठेतला हा चौक बघितल्यानंतर हजारो लोकांची सभा इथं होते त्या मला काळात डांबरीकरण आता मला सांगायला अभिमान वाटतोय इथं जेवढा चौकात बाजार आहे त्याच्या पलीकडे आता खालच्या बाजूला कोपऱ्यापर्यंत आता बाजारपेठ गेली खूप शेखर शेखरतेलीच्या खालच्या बाजूला सुद्धा आता जे काही दुकान गाळ्याने प्लॉटिंग झालं बघता बघता धामोळ सुद्धा वाढ रस्ते झाले नऊ नंबर मध्ये असेल तिकडच्या बाजूला आतल्या बाजूला गावातले सगळे रस्ते असतील पलीकडच्या असेल लाडवाडीतला असेल सगळीकडे जे जे काय करत आहे तेवढं सगळे करण्यासाठी ग्रामपंचायतीचे सर्वच्या सर्व सन्मान्य मान्यवर व्यासपीठावर उपस असणार सगळे सगळे त्या त्या लोकांच्या स्थानिकच्या लोकांचे विचाराने आपण बघता बघता जे काम केलं त्यामुळे धामोडमधला प्रत्येक माणूस सुद्धा माणूसला जे धामोडमध्ये घडलं जे केडोशी मध्ये घडलं तेच बासुर्लीमध्ये घडलं जोगेवाडीचा रस्ता असेल पलीकडच्या बजला असणारा आसोलवाडीचा रस्ता असेल पूर्वीच्या बाजूला कुंभारवाडीतला रस्ता असेल सगळी रस्ते सगळी कामं अत्यंत चांगल्या पद्धतीने केली कोनोली आणि आसंडोलीमध्ये सुद्धा रस्ते करता करता मुख्यमंत्री सडक योजनेत ते बघितल्यानंतर आमच्या सगळ्या तरुणांचा सुद्धा खुश आणि मुंबई मदान करणा असेल मुंबईतला धनगरवाडा असेल प्रत्येक धनगरवाड्याचे रस्ते सुद्धा आपण केले आणि बघता बघता इतिहास होणारच नाही असं वाटत होतं तरुणांनी क्रांती केल्यानंतर लोकप्रतिनिधी तर योग्य निवडला तर काय होऊ शकतं त्याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणून आपला सगळा परिसर बघायला हरकत नाही अशा पद्धतीचं आपण सगळ्यांनी काम केलं काल सुद्धा मुख्यमंत्र्यांना आपण बोलवले आणि धामणीच्या कामाचा आपण सगळ्यांनी घडबरणीचा शुभारंभ केला मला आठवते पाच वर्षांपूर्वी याच ठिकाणी याच ठिकाणी लोकसभेला बहिष्कार घेणारे आमचे सगळे लोक होते आम्ही त्यांना शब्द दिला होता आम्ही त्यांना सांगितलं होतं होय आम्ही हे करणार आणि त्याच्याही पलीकडे मी तुम्हाला अभिमान सांगतो की यापूर्वी एक मोर्चा झाला होता मला वाटतं साहेब आपण सुद्धा उपस्थित होता कलेक्टर ऑफिसला मोर्चा झाला होता त्या मोर्चामध्ये पलीकडच्या असणारे लोक आणि विशेषतः संघटनेचे लोक होते प्रकल्पग्रस्त संघटनेचे डॉक्टर भारत पाटीलकर होते त्या सगळ्या मंडळींच्या समोर आम्ही सांगितलं होतं जर सुधारण प्रशासकीय कामाची सुरुवात झाली नाही तर आमदार की गेले उडत या आमदारकीला लाट आम्ही बाहेर कुठं असं होतं मी असं म्हटल्यानंतर कोल्हापूर काही दोन चार पत्रकार मला असं म्हटले असं बसून म्हटलात असं एवढं व्हॉट्सअपचं स्टेटमेंट कसं केलं काम करायचं असेल आणि काम करून जर का लोकांना हिमतीनं ताकदीनं जर का साठ्या द्यायची असेल तर परिणामांची न करता बेभान होऊन काम करायचं त्याच पद्धतीचं काम केलं आणि बघता बघता अतिशय चांगल्या पद्धतीने या परिसरातले अनेक कामं अनेक विषय अत्यंत चांगल्या पद्धतीने झाले की ज्याचा उपयोग आपल्या सगळ्यांच्यासाठी झालाय धामणीच्या प्राणी पैसे पुढच्या टप्प्यात होईल धामणीच्या पाणी पूजनानंतर या परिसरामध्ये तळगाव आणि पलीकडच्या बोलत असणाऱ्या सगळ्या परिसरामध्ये दुर्गमार परिसरामध्ये एक टी पाणी तिथं उचलून एक हरित क्रांतीचं नवीन स्वप्न आपण बघतोय मुख्यमंत्र्यांच्याकडे त्याची सगळीच मान्यता घेतली पुढच्या टप्प्यामध्ये तुमचा जी आर आणि जी नंतर प्रत्यक्ष कामाला सुद्धा पुढच्या वर्षभरामध्ये त्याची सुरुवात करण्याच्या दृष्टिकोनातून आपण पुढे जातोय जे स्वप्न आपण दाखवतोय त्या स्वप्नाच्या पूर्तता करण्यासाठी सुद्धा तेवढ्याच चांगल्या पद्धतीने आपण सगळेजण घेऊन की बघता बघता ज्या पद्धतीचं काम करतोय ते सगळंच्या सगळं काम आपण सगळेजण करतोय मासुर्लीच्या पलीकडे गेल्यानंतर आमच्या पलीकडच्या बाजूला असणार राई चौके कांदलगावच्या परिसरामधल्या मार्केटच्या सुद्धा उपसा जलसिंचन योजनेसाठी मान्यतेचा प्रस्ताव मी दिलाय आमचे शेतकरी तिथले खूप अपेक्षा बसतात कधी कधी राजकीय दृष्ट्या काही लोक म्हणतात आमदार फसवतोय की काय आमदार काय मुद्दाम थापा मारतोय की काय आमदार तुमच्या घरातलाय आमदार तुम्ही आहे मित्रांनो कुठलीही फसवायची गरज नाही जे करायचं ते ठणकावून करायचं आणि लोकांसाठी करायचं ते म्हणून ते, ते सुद्धा काम पुढच्या टप्प्यामध्ये सुरू होईल आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपण सगळ्यांनी घेतलेली मेहनत आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून उपयोगाला पडेल त्यामुळे हे सगळं काम पुढच्या टप्प्यामध्ये करत राहील आता हे सगळं काम होत असताना एका बाजूला मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकराचे शिंदे साहेबांचं मनापासून आभार मानेल मी आभार एवढ्यासाठी मानेल की आज रक्षाबंधन होऊन आता तीन महिने झाले रक्षाबंधन झाल्यानंतर भाऊबीज सुद्धा झाले पण माझं रक्षाबंधन काय अजून संपत नाही फडणवीस साहेब आणि सगळ्याच्या सगळ्या बहिणी ज्याबद्दल संबोधतात आपुलकीनं प्रेमानं की राखी बांधतायत निश्चितपणानं आम्ही त्यांच्यासाठी खालीचा काहीतरी वाटा उचलला याचा आयुष्यभर आम्हाला सर्वांना अभिमान वाटेल अशा पद्धतीची क्रांतिकारी योजना आपण सगळ्यांना आणली की ज्या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक घरातल्या प्रत्येक आमच्या महिलांना सुद्धा माझ्या मतदारसंघातल्या ऐंशी हजार महिलांना आपण सगळ्याच्या सगळ्या योजनेचं लाभार्थी केलं मला आठवतं आमच्या अधिकारी काही आधार लिंकच्या बद्दल उत्पन्नाच्या दाखल्याबद्दल आणखी कशाबद्दल त्यांच्या उत्पन्नाच्या उत्पन गाडीतल्या त्यांच्याकडे असणाऱ्या फोर व्हीलर बद्दल काही तक्रारी करत होते त्या सगळ्या गोष्टी त्यांना सांगितलं त्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा फक्त आणि फक्त त्या ऐंशी हजार लोकांना मंजुरी देऊन खात्यावरती पैसे जमा झाले पाहिजेत अतिशय चांगल्या पद्धतीचा निर्णय झाला आणि मला सांगायला अभिमान वाटतोय की कालपर्यंत आदरणीय डोंगर साहेबांच्या दूध संघाचं बिल सुद्धा ती शेतातलं सगळ्याच्या सगळं गोठ्यातलं सगळं काम करायला आमची महिला मागे पण पैसे मात्र आमच्या नावावर होते शिवसाचं पैसे भारताचं पैसे जे काही शेतात उत्पन्न येते त्याचं सगळेचे सगळे पैसे महिला रागणूक करायला होती परंतु पैसे मात्र घ्यायला आम्ही होतो आता उद्या भविष्य काळामध्ये मात्र निश्चितपणाने तुम्हाला सांगतो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नावामुळे किंवा त्यांच्या प्रेमतामुळे उद्या सगळ्या काय पैसे मला देशात काय असं म्हणायची पाळी येणार आहे का मुख्यमंत्री एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली जे झालंय त्या सगळ्या कामाच्या माध्यमातून या राज्य सरकारच्या वतीनं अत्यंत चांगल्या पद्धतीनं वयोश्री योजनेचे तेरा हजार लाभार्थी केले बर सगळ्या नवीन मुलं आमच्या नवीन मुलींच्यासाठी सुद्धा शिकणाऱ्या मुलींच्यासाठी सुद्धा एमबीबीएस पर्यंत डिग्रीच अॅग्रीच एमबीबीएसच सगळं शिक्षण मोफत करण्या सरकारच्या वतीने करण्याचा निर्णय घेतला सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना मोफत एस बस दिली पन्नास टक्के सवलत एस टी मध्ये आमच्या महिला भगिनींना दिली आणि एमएसबीची बिल एमएसबीच बिल साडेसात एचपी पर्यंत माफ करण्याचा क्रांतिकारक निर्णय घेतला आणि त्याच्यामध्ये आपल्या मतदारसंघातले पंधरा ते सोळा हजार शेतकरी काही शेतकरी मला असं म्हणतात की आमच्यात साडेसातच्या ऐवजी आठ आहे एकावन्न आहे म्हणून सुद्धा त्या लोकांना घेता येत नाही आचारसंहिता झाल्यानंतर या सगळ्यांची बैठक आपल्या अधिकाऱ्यांची घेऊन या सगळ्या लोकांची सुद्धा दुरुस्ती अतिशय चांगल्या पद्धतीने सगळ्या लोकांना या योजनेचा लाभ देण्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम आपण सगळेजण करणार आहोत या मतदारसंघातल्या सगळ्या गोष्टींच्या साठी अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करत असताना भविष्य काळामध्ये सुद्धा एक एमआयडीसी इथं करावी म्हणून आपण गौरव एम केली होती परंतु दुर्दैवाने तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांबद्दल शेतकऱ्यांबरोबर योग्य ते समन्वय न झाल्यामुळं थोडासा तिथे विरोध झाला पण जी जागा योग्य असेल जी जागा योग्य असेल आणि भविष्याच्या दृष्टीने आमच्या तरुणांच्यासाठी आवश्यक असेल अशा पद्धतीने पुढच्या टप्प्यामध्ये एक एम आय एस सी करणं हे आम्हाला सगळ्यांच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक काम आहे ते करण्यासाठी निश्चितपणाने कटिबद्ध होऊन आपण पना सगळेजण काम करूया एक एम आय डी सी एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला ज्याच्यासाठी मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं पुन्हा अभिनंदन करेन पर्यटन प्राधिकरणाची घोषणा केल्यानंतर आज या राधानगरी पर्यटन प्राधिकरणाच्या निमित्तानं चौऱ्याऐंशी गावांचा एक अत्यंत चांगल्या पद्धतीचा विकास आराखडा तिथल्या स्थानिकच्या सर्व प्रमुख नेते कार्यकर्ते पदाधिकारी व्यापारी तिथले सगळे लोकांच्या बरोबर जनसुनावणी घेऊन त्यानंतर तिथल्या ग्रामपंचायतींच्या बरोबरची चर्चा करून ज्या पद्धतीचा आराखडा तयार होईल ती भविष्य काळामध्ये आम्हाला सगळ्यांची राधानगरीची पर्यटनाची पंढरी म्हणून ओळख होईल ते काम करण्यासाठी प्राधिकरणाची सुद्धा सुरुवात पुढच्या या निवडणुकीच्या निमित्तानं करणार आहोत म्हणजे राधानगरीचं चित्र बदलण्याचं काम आपण या निमित्तानं करणार आहोत हे दोन्ही काम आपल्या सगळ्यांच्या दृष्टी महत्वाचे आहेत आणि म्हणून या सगळ्या कामासाठी आपण सगळ्यांनी मला आशीर्वाद द्यावा अशा पद्धतीची विनंती करू मग आपण म्हंटल पलीकडच्या बाजूला असणारे उमेदवार मी दहा वर्षाच्या कामाचा हिशोब पाहतोय तर ते आज इलेक्शन संपेपर्यंत अजून त्यातलं काहीच बोलत नाही ते फक्त एकच होत्या गग्गा गद्दा आणि पन्नास खोके अहो गद्दार आणि खोके म्हणायला गेला तर काल संजय मडलिक यांच्या स्टेज वर तुम्ही होतात आणि संजय मंडलिकांच्या स्टेजवर स्टेज वर भाषण करायला तुम्ही होतात आणि दुसऱ्या दिवशी शाहू महाराजांनी उघडून आल्यानंतर ते काँग्रेसचे लोक जायच्या अगोदर त्यांचं स्वागत करायला तुम्ही होतात बसायचे एका व्यासपीठावर आणि मतं द्यायची दुसऱ्याला याच्यापेक्षा जगात दुसरी कुठलीच गरदारे नाही अशा पद्धतीचं काम करणारे तुम्ही आणि तुम्ही दुसऱ्या करा दहा वर्षात तुम्ही काम काय केले याचं उत्तर तरी तुम्ही आम्हाला द्यायला पाहिजे परंतु दहा वर्षातलं काम कधीच काय सांगता आलं मी आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतो की या दहा वर्षांमध्ये जर त्यांनी काम केलं काम करायची गरजच लागली नसती कारण त्या काळामध्ये सुद्धा मुख्यमंत्री त्यांचे होते उपमुख्यमंत्री त्यांचे होते दे सरकार त्यांचं तीच होती त्या तिजोरीत फक्त पैसे आणणं नवीन योजना आणणं त्या मेहनतीने राबवणं या सगळ्या गोष्टी करायसाठी जे काय वेळ द्यायला पाहिजे होता तो वेळ देण्यामध्ये मात्र त्याला काहीही स्वारस्य नव्हतं निवडून आल्यानंतर फक्त माझी बिद्री माझी बिद्री बेदरी कारखाना म्हणजे माझं जग अशा भूमिका घेतल्या म्हटलं त्यांना कळालंच नाही आमदार किती महत्व काय अरे अशा शंभर बेदरी उभा करता येतील सामर्थ्य या आमदार आहे त्या आमदार किचा ता ताकद आणि शक्ती वापरण्यासाठी कधी तुम्ही प्रयत्नच केला नाही त्यामुळे आज सुद्धा तुम्हाला दर दरके ठोकरे खाल्यानंतर सुद्धा लोक दाद देतले नाही मग तुम्हाला काय करावं लागतंय एका बाजूला राजकीय वशीला घ्यावं लागतो आणि दुसऱ्या बाजूला पैशाची पाकिटं फेकाय लागतात हे कशासाठी करावं लागतंय मानस जाधव गुरुजी आम्हाला नेहमी सांगायचे माणसात जावा म्हणजे माणसाला काय लागतं ते कळत शेतात जावा म्हणजे शेताला काय शेतात शेताला काय लागतं ते कळतं त्याच पद्धतीने आम्ही नेहमी बारा महिने चोवीस तास कुठल्या वाढीत काय झालं सांध्यात काय झालं पोत्यात काय झालं पालीत का का का। काय झालं मासुलीत काय झालं दोघं काय झालं जिथं जिथं काय झालं असेल तिथं दुःखात सुखात तुमच्यात आम्ही असल्यामुळं तुमच्यात झाला अशा पद्धतीचं काम केल्यामुळे कधी तुम्हालाही वाटत नाही आमदारावर काय आणि मलाही वाटत नाही मी आज दुसरा कुठला आहे हे नातं टिकवलं ना तर काहीच लागत नाही ना पैसे वाटायला लागत नाही काहीच वाटायला लागत नाही ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आपण सगळे जन उद्याच्या निवडणुकीमध्ये अत्यंत ते यशस्वी फरानं हे निवडणूक यशस्वी करण्यासाठी मला आशीर्वाद द्या अशा पद्धतीची विनंती करतो मला श्री जानंदर पाटील सर म्हटले जानंदर पाटील सर म्हटले त्यातली एक दुरुस्ती फक्त सांगतो मित्रांनो सर वयाचा विषय वेळा आपण काढा त्यांचं वय आता आश्चर्य वय महत्वाचं नाही वयापेक्षा काम करण्याची उर्मी महत्वाची आहे वयापेक्षा काम करण्याची इच्छा पाहिजे दिले ते काम करण्यासाठी देशमुख साहेबांना बघितले वय वर्ष त्र्याण्णव वय वर्ष त्र्याण्णव तेरावे टर्न त्यांनी केल्यावरती की विधिमंडळामध्ये मुख्यमंत्री सुद्धा थांबायचे आणि त्यांना बोलायला पण बोलताना सुद्धा संयम बोलताना सुद्धा सामाजिक कार्य आधी अजिबात एक शब्द सुद्धा चुकणार नाही समाज हिताचं बोलणार लोक हिताचं बोलणार महाराष्ट्राच्या हिताचं बोलणार त्यांचा आदर्श आम्ही घ्यायचो दिसत नव्हतं नंतरच्या काळामध्ये लॉबी मध्ये बसल्यानंतर त्यांचा पीए मोठे आकडे घेऊन यायचा म्हणजे मोठे असा हे टायपिंग करून घेऊन यायचा टायपिंग करून घेतलेलं सुद्धा दिसायचं नाही मग त्याच्यासाठी एक भिंग ते घ्यायचे आणि ते सगळे घेऊन ते वाचायचे आणि ते वाचत असताना मात्र आम्हाला सगळ्यांना खूप शिकण्यासारखं होतं वय महत्वाचं नाही तुमची काम करण्याची इच्छाशक्ती महत्वाची आहे या माणसाला काम करण्याची इच्छाशक्ती नव्हती त्यामुळे आमची दहा वर्ष या माणसानं वाया घालवली आणि याच वाया घालवलेल्या माणसाला आता परत असं वाटतंय की या सगळ्या गोष्टीनंतर परत मला आमदार करा अरे आमदार की कुणाची बाब ज्या त्याची इस्टेट नाही ती या साडेतीन लाख लोकांच्या नेतृत्व करण्याची आणि भविष्य घडवण्यासाठी त्यांना प्रगती पथावर घेऊन जाण्यासाठी एक अत्यंत महत्वपूर्ण अशा पद्धतीचा अधिकार आहे तो अधिकार समाजाने ठरवायचा आहे आणि तो ठरवत असताना उद्या आपल्या पाच वर्षांच्या निवडणुकीमध्ये निवडणुकीनंतर सुद्धा या परिसराच्या आणि या मतदारसंघाच्या विकासासाठी जो माणूस अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करेल त्याला साथ देण्याच्या दृष्टीकोन असतो निश्चितपणानं मूल्यमापन केलं तर आपल्या सर्वांच्या आशीर्वादाला निश्चितपणानं माझं नाव आघाडीवर असेल एवढी खात्री मला वाटते त्याच पद्धतीचं काम करण्यासाठी <laughs> आपण सगळ्यांनी मला आशीर्वाद द्यावा अशा पद्धतीची विनंती करतो अनेक काम आपण करत आहोत धानी धरण होईल आणखीन काय होईल आणखीन काय होईल एमआयडीसी का हो करणार प्राधिकरण करणार सगळं करणार तर इथं बसलेले आमचे भाऊ आहेत भाऊ आणि आम्ही सातत्यानं काम करतोय

dia tu baru sangkut मी तुम्हाला अभिमानाने सांगतो की पलीकडच्या बाजूला असणारा आमच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली तो लिक्विडेशन मधून सगळ्या परवानगी झाला आणि बघता बघता या आचारसंहितेनंतर त्या कामाची सुरुवात सुद्धा होते पलीकडे भुदरगड होईल आणि इकडे सह्याद्री होईल या दोन्ही कारखाने अत्यंत आशीर्वादाची आपल्या सगळ्यांच्या सहकार्याची आणि आपल्या सगळ्यांच्या ताकदीची आवश्यकता आहे आपण सर्वांनी आम्हाला द्यावी अत्यंत चांगल्या पद्धतीने या मतदारसंघामध्ये अक्षरशः सुनामी लाट आल्यासारखं काम चाललंय आता सुद्धा आम्ही अभिषेक साहेब डोंगळे साहेब पवनजी आम्ही सगळेजण आरडे साहेब आमचे आम्ही सगळेजण डोंगळे साहेब जे काय बघतोय आम्ही चित्र माणसं आता इलेक्शन हातात आमच्या राहिलेली नाही माणसाने इलेक्शन हातात घेतलेली आहे अक्षरशः माणसं वेळी झाल्यासारखी या निवडणुकीमध्ये आमच्या सगळ्यांच्यावर प्रचंड प्रेम करून ही निवडणूक यशस्वी करण्यासाठी धावपळ धडपड करतात बेभान होऊन हे निवडणूक हातात घेणाऱ्या तमाम सगळ्या तरुणाईला उत्साही असणाऱ्या आमच्या तमाम सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना महिलांना मी मनापासून अभिवादन करतो आणि वीस तारखेपर्यंत धनुष्यबाण धनुष्यबाण आणि धनुष्यबाण हे लक्षात ठेवून त्या पद्धतीचं काम करून कोणत्याही परिस्थितीमध्ये या आशीर्वादावरती महाराष्ट्रातला सर्वोत्कृष्ट मतदारसंघ करण्यासाठी महाराष्ट्रात तुम्हाला सर्वांना अभिमान वाटेल अशा पद्धतीचं काम करण्यासाठी भविष्यकाळामध्ये निश्चितपणाने तुम्हाला सर्वांचं काम तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने काम करेन एवढी खात्री देतो सर्वांना मनापासून धन्यवाद देतो एवढ्या हजारो संख्येनं उपस्थित राहिलेल्या या सगळ्या आमच्या सर्व या धामणी खोऱ्यातल्या प्रमुख दशाचे सहकारी कार्यकर्त्याच मनापासून आभार मानतो आणि वीस तारखेपर्यंत धनुष्यबान धनुष्यबान आणि धनुष्यबान या चिन्हासमोरच बटन दाबण्यासाठी प्रत्येक मतदारांना प्रत्येक नातेवाईकाला प्रत्येक मित्रमंडळींना ताकदीनं शक्तीनं सांगून ही निवडणूक ताकदीनं आणि उच्चांकी मताधिक्याने यशस्वी करण्यासाठी आपण सगळेजण काम करू विनंती करतो आणि थांबवतो जय हिंद जय महाराजाने आदरणीय आमदार स्वतःच्या आमदार